लावा लावा, आणखीन जास्त उटणं लावा, गोरेपान दिसले पाहिजे. सगळेजण एकत्र आले ना तर सण सणासारखा वाटतो.
अगं गुंजन, पाणीच नाही ना नळाला.
काकू, ना ना.
काकू, पाणी संपले, मोटर सुरू करता का थोडं? किरायदारानं किरायदारासारखं राहावं. गावभर पाहुणे गोळा करायचे असतील तर स्वतःचं घर राहावं माणसाकडं. पाणी संपलं, पाणी संपलं, जेव्हा बघावं तेव्हा.
काय झालं ग?
अहो, आपण पण आपलं घर घेऊयात का? जेवढ्या पैशाचा किराया भरतो तेवढ्याच पैशाचा बँकेचा हप्ता भरूयात. तर सुनीताने पण तसंच केलंय.
तिच्याकडून सगळी माहिती घे, उद्याच घर बघायला जाऊया.
सोळंके व कल्याणकर बिल्डर म्हणजे एक विश्वसनीय नाव. छोट्या परिवारासाठी तसेच दोन भावाचा स्वतंत्र परिवार जवळजवळ राहता येईल या उद्देशाने खूप सुंदर असे ready possession row house, 1 BHK, 2 BHK, 3 BHK सगळे उपलब्ध. TP sanction layout, loan सुविधा उपलब्ध. 30 फुटाचे मोठे रस्ते, अल्ट्राटेक सिमेंटमध्ये मजबूत बांधकाम, प्रिन्स कंपनीची पाईपलाईन, एशियन पेंट कलर, पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेचे रो हाऊस अवेलेबल, जिथे प्रत्येक चावीबरोबर सुखाचं दार उघडतं. तर एकदा अवश्य भेट द्या. महानगरपालिका हद्दीत, सिद्धेश्वर पार्क, मालेगाव रोड, तरोडा खुर्द, नांदेड.